दोन्ही हात खांद्याच्या रेषेत श्वास घेत एक, श्वास सोडत वरच्या दिशेला दोन्ही हात, तीनदा समोर पाठीचा कणा जमीन, दोन्ही हात पावलाच्या शेजारी, पोट मांडी, दोन्ही हात समोर, पाठीचा कणा जमिनीला समांतर, वरच्या दिशेला हात, हात बाजूला, हळूहळू मांडीकडे. सहा, सात, आठ. श्वास घेत पाठीचा कणा, मस्तक सरळ. दोनदा दोन्ही हात मांडीकडे, स्वस्थ मध्ये लक्ष वरच्या हाताकडं. चार. श्वास घेत दोन्ही श्वसन चालू असू द्या. एक, दोन, तीन, चार. श्वास घेत दोन्ही हात.
सर्वप्रथम सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, महाराष्ट्र शासनाच्या आणि अ, गाय गाईडलाईन्सनुसार अ, सर्वत्र आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं आज या ठिकाणी अ, योग दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये महानगरपालिकेमधील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन अ, योगासनं शिकलेले आहेत आणि अ, जेणेकरून अ, योगाचा जास्तीत जास्त प्रसार प्रसार व्हावा आणि अ, नागरिकांच्या मध्ये आरोग्याबाबत जागृती निर्माण व्हावी, हा या योग दिनाचा प्रमुख उद्देश होता. त्या अनुषंगाने महानगरपालिकेनं मोठ्या उत्साहामध्ये हा योग दिन साजरा केला.
नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. मन म्हणजे शांती, मन म्हणजे भक्ती, मन म्हणजे स्फूर्ती आणि हे सगळं आपण विसरून मन भौतिक सुखात आपण व्यस्त होत असतो आणि याला परत मनाचे जे काम आहेत हे आठवण करून देण्यासाठीचा आजचा हा दिवस आहे. आणि हे जर आपण दररोज पाच मिनिटं जरी आठवण ठेवलं की मनाची शक्ती, स्फूर्ती, भक्ती, तर हे अविरतपणे आपल्याला साथ देईल आणि आपल्याला सर्व रोगांपासून दूर ठेवेल. धन्यवाद.